रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. चला तर आपण आज बघणार आहेत राजपुती पोशाख कशा पद्धतीने तयार करू शकतो आपण. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त आणि फक्त कटिंग दाखवणार आहे. तर कटिंग जर तुम्हाला व्यवस्थित तुम्ही बघणार तेव्हाच तुम्हाला स्टिचिंग जमणार आहे. तर अशा प्रकारे आपला हा जो आहे तो राजपुती घागरा आहे आलेला, लेहंगा अशा पद्धतीने आलेला आहे. सेमी स्टिच आपला असतो तो आलेला आणि हे जे आहे ते अस्तर आहे. तर बघू शकता तुम्ही एवढं मोठं अस्तर आलेलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला अस्तर परत आतमध्ये जे छोटंसं ब्लाऊज आहे ते आणि वरचं टॉप आपल्याला एवढं सगळं काही बनवायचं आहे. आणि हे आहे ब्लाऊज पीसचा कापड आलेला. हे साईडला जे आहे ते कापड आपलं पॅटर्न याची आपण पायपिंग लावणार आहेत आणि हा संपूर्ण ब्लाऊज पीस एवढा मोठा आलेला आहे. तर मी तुम्हाला मोजून दाखवते ब्लाऊज पीस केवढा आलेला आहे. ह्या आपल्या लेहंगा जो असतो राजपुती पोशाख त्याच्यामध्ये हा जो ब्लाऊज पीस आहे तो दीड मीटरचा असतो बरोबर आलेला, कारण याच्यात आपल्याला दोन ब्लाऊज बनवायचे असतात. म्हणजे एक वरचं जॉकेट असतं, कुर्ती टाईप असतं आणि आतमध्ये एक ब्लाऊज असतं, त्याला कांचली म्हणतात. पण आपण एकदम मस्त न्यू आणि काहीतरी हटके बनवणार आहेत आज, तर खरंच व्हिडिओ पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, खूप सुंदर असं बनवून घेणार आहे. तर हे माझे अजून दुसरे दोन कस्टमरचे आहेत, म्हणजे तीन कस्टमरचे माझ्याकडे हा जो पोशाख आहे तो आलेला आहे. तर आपण सर्वप्रथम कटिंग बघणार आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे. घागऱ्याची कटिंग आपण इथं बघणार आहेत. हा जो आहे तो लेहंगा सेमी स्टिच झालेला आहे, त्याला मी अशा पद्धतीने घडी घातलेली आहे बरोबर चार लेअरमध्ये. आणि इथं किती येतोय ते मी मोजून बरोबर व्यवस्थित असं चेक करते. ठीक आहे, वरती देखील आपण घडी घालणार आहेत. तर खालचं तसंच वरचं मी मोजून बरोबर इथं लिहून घेते माझ्या डायरीवरती आणि व्यवस्थित मापं जे आहेत ते आपल्याला नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. मापं घेतल्यानंतर नोट डाऊन करायला विसरत नका जाऊ, कारण आपल्याला ते मापं खूप कामात येणार आहेत. एकदा माप मोजून झालं म्हणजे मग नवीन आपल्याला त्याची गरज पडत नाही, तेच मापाने आपण करणार. आता ही जी खालची मोठी पायपिंगचा पट्टा आहे तो सोडत मी वरती केवढी उंची येते लेहंगाची, जेवढी उंची आहे तेवढीच आपल्याला राहू द्यायची आहे, कमी आपल्याला करायची नाही आहे. डबल फोल्ड आपण परत एकदा अजून फोल्ड केलेला आहे, म्हणजे चार लेअरमध्ये आपला हा कापड इथं मी व्यवस्थित असा अंथरून घेतलेला आहे. छानपैकी घडी घालायची आहे. आता आपण जसं मोजून घेतलेलं आहे तर आता बघा ह्या बाजूला मी बरोबर बारा इंचावर मार्किंग करणार आहे. उंचीला आपल्याला मी जेवढं मोजून घेतलं आहे तेवढं प्लस एक इंच आपण घेतलेला आहे.
वरती आपण इकडे सहा इंच घेतलेला आहे आणि इकडच्या बाजूला बघा खालच्या बाजूला मी घेतलेला आहे बरोबर बारा इंच. बारा आणि सहा हे बारा आणि सहाचा पॉईंट असा क्रॉसमध्ये मॅच करायचा आहे, म्हणजे एकाच लाईनमध्ये आपल्याला इथं बरोबर सहा कड्यांची कटिंग मिळणार आहे. आता पुढे मी इकडे सहा इंच मोजून घेतलंय आणि इकडे बारा इंच मोजून घेतलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी बरोबर एक सरळ मार्किंग करून घेणार आहे. मध्ये क्रॉस लाईन मार्किंग केल्यामुळे काय होणार आहे, आपला मधून एक कट लावला म्हणजे आपल्या बरोबर इथं सहा कड्या तयार होणार आहेत. ठीक आहे, चार आणि दोन म्हणजे सहा कड्यांचा आपण हा जो आहे तो परकर टाईप बनवणार आहेत. लेहंगाला आतमध्ये जे आपण अस्तर लावून घेणार आहे ते आपण अशा पद्धतीने बनवणार, कारण अस्तर देखील मग आपलं सरळचे सरळ राहतंय आणि कुठं जसं कमी जास्त कपडा आपला इथं शिल्लक राहणार नाही, कारण आपल्याला त्याच्यात कुर्ती प्लस ब्लाऊज अजून बनवायचा आहे. ठीक आहे, तर कॉटनच्या अस्तरवर मी ब्लाऊज बनवणार आहे. जे Rajputi Poshak आहे त्यांच्यामध्ये वरून जॉकेट असतं, आपलं कुर्ती टाईप शॉर्ट कुर्ती असते, शॉर्ट टॉप असतं असं समजा तुम्ही त्याला, आणि आतमध्ये कांजली म्हणून एक ब्लाऊज असतं छोटंसं, ज्याला की बन असतात फक्त मागे बांधायला. तर मग आता इकडे कसं आहे, आपले हे जे लेडीज आहेत त्यांना ब्लाऊजांची सवय आहे आणि त्यांना ते खूप अवघडल्यासारखं वाटतंय, तर मग मी आतमध्ये ब्लाऊज बनवणार आहे पण वेगळ्या टाईपचं, थोड्या वेगळ्या पद्धतीने ब्लाऊज बनवू आपण. तर इथं ब्लाऊजची मापं जे आहेत ते मी तुम्हाला साईडला दिलेले आहेत आपल्या स्क्रीनवरती, तुम्ही मापं बघू शकता. नेहमीच्या ब्लाऊजसारखंच मी इथं बॅक पार्टची जी आहे ती मार्किंग इथं करून घेतलेली आहे. फ्रंट पार्ट मात्र मी तुम्हाला एकदम छान असं दाखवणार आहे, एकदम न्यू स्टाईलचा आपला फ्रंट पार्ट इथं असणार आहे. साडेपाचचा मुंडा घेतला आहे, साडेपाचचं शोल्डर, असं आपण शोल्डर आणि मुंडा सारखं सारखंच घेत बरोबर काटकोन तयार करणार आहेत. छत्तीस साईजचं आपलं हे ब्लाऊज असणार आहे. छत्तीसच्या चौथा नऊ प्लस पुढे आपण दोन इंच शिलाई मार्जिनचं घेतलेलं आहे. आता आपण जो काठाकडचा भाग आहे माझ्याकडच्या तिथं सरळ एक मार्किंग करणार, म्हणजेच की तेवढा जो लहान मोठा आपला काठ असतो झालेला तो आपला बाहेर असा कट होणार आहे. बरोबर एक सरळ मार्किंग आपली पुढे झालेली आहे. इथं उंचीची मार्किंग करायची आहे आपल्याला, उंची प्लस दीड इंच घ्यायचं आहे डायरेक्ट. फ्रंट पार्टमध्ये उंची प्लस दीड इंच, तर आपण अर्धा इंचाचा पॉईंट खाली वेगळा लावलेला आहे. उंची प्लस एक आणि उंची प्लस अर्धा इंच म्हणजे टोटल दीड इंच आपण जास्ती घेतलं आहे. तर खाली मी दोन लाईन मार्किंग केलेल्या आहेत.
मुंड्याचा आकार दिला, गळीचा पॉईंट आपण खाली मॅच केला बरोबर. आता इथं आपण टक्स पॉईंट घेणार आहेत. टक्स पॉईंट दहा वरती येणार आपला, छत्तीसच्या चौथा नऊ प्लस एक इंच दहा, टक्स पॉईंट दहावर घेतला गेला. वरती गडा रुंदी घेणार आपण, गळा रुंदी तसंच गळा उंचीला तुमच्या जेवढा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. मी सातचा घेतलाय, खालची गळा रुंदी अडीच. असा परत आपल्याला इथं काटकोन तयार करायचा आहे आणि छानपैकी मस्त असा गोल आकार मी इथं दिलेला आहे. हवा तो आकार देखील तुम्ही इथं देऊ शकता गळ्याला. आता ही टक्स पॉईंट पॉईंटची लाईन आहे आपली, तिथं आपण चार इंचावर पॉईंट लावणार आहे तसं. आता हे जे ब्लाऊज आहे त्याला बघा आपण आता बरोबर वरचा जो निशाण आहे तिथूनच मी अडीच इंचावर पॉईंट लावला.
इथून टक्स पॉईंट प्लस आपण एक इंच घेतलेला आहे, छातीच्या चौथा प्लस एक इंच आणि इथून तर इथपर्यंत चार इंच घेतलेला आहे. आणि ही बॅक उंची आहे, बॅक पार्टची जेवढी उंची आहे तेवढी फ्रंटमध्ये आपण अर्धा इंच प्लस केलेला आहे. तर इथून आपण अडीच इंच वर घेतलेला आहे क्रॉसपट्टीसाठी. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही टक्स आहे तो आपण खाली असं सरळ मॅच करणार इथं. त्यानंतर टक्ससाठी आपण एक इंच ह्या बाजूला घेणार, पाऊण इंच घेणार, पाऊण इंच ह्या बाजूला आणि पाऊण इंच ह्या बाजूला, दोन्ही बाजूला पाऊण पाऊण करत आपण टक्स असे मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, हा टक्स आपला इथं मार्किंग झालेला आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, हा जो काही टक्स पॉईंटचा पॉईंट आहे, टक्स पॉईंटची लाईन इथपर्यंत आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, इथून इथून आता आपण आकार असा दिलेला आहे. जस्ट बिलकुल आपल्याला हा जो काही आकार आहे तो असा इकडे ह्या बाजूला मॅच करायचा आहे. बिलकुल एकदम परफेक्ट आपला हा शेप इथं तयार झाला. जस्ट आता आपण इथं चेकिंगसाठी चेक करून घेणार, कमरेच्या चौथा प्लस आपल्याला इथं बरोबर मिळतोय का. हा जो आहे तो पाऊण इंच इकडे, पाऊण इंच इकडे, म्हणजेच एक सव्वा इंच ते दीड इंच आपलं हे इथं येणार आहे. कंबर आहे त्या बाई चौ चौतीसचं, चौतीसचा चौथा होतो आपला साडेआठ, साडेआठमध्ये आपण दोन इंच प्लस करणार शिलाई मार्जिनचे आणि इथं आपलं बरोबर ॲटोमॅटिकली तेवढं शिल्लक इथं राहते, थोडं एक्स्ट्रा आपण घेणार. ठीक आहे, अर्धा इंच खालच्या दिशेने आपल्याला इथं वाढवायचं आहे. ओके, ठीक आहे, आता आपण जशी मार्किंग केलेली आहे तशीच कटिंग करणार. आणि हा जो काही राऊंड बेल्ट आहे तो पण आपण असं बरोबर इथपर्यंत असं घेणार आहे. म्हणजे कमी करायचं.
जो टक्स आपण वर घेतला तो त्याला आपण संपूर्ण खालीपर्यंत मॅच करणार आहेत. बरोबर क्रॉस पट्टीवरती देखील आपण टक्सची मार्किंग करणार. आता अशा पद्धतीने आपलं हे जे आहे ते ब्लाऊजची मी संपूर्ण ड्राफ्टिंग केलेले आहे आणि डायरेक्टच मी कापडवर कटिंग तुम्हाला इथं दाखवते. फ्रंट आणि बॅक आपले हे दोन्ही पार्ट इथं कटिंग झालेले आहेत. आता मी तुम्हाला टक्स समजवते. हा जो टक्स आहे तो आपण अशा पद्धतीने घेणार. तर मी अशी पिन लावून घेते. बघू शकता एकदम एकच टक्स घेतल्यावर एकदम छान असा पप आपल्या इथं क्रिएट होणार आहे. आणि मग क्रॉस पट्टीमध्ये तो टक्स कसा ॲडजस्ट करायचा, तर आपण अशी इथं व्यवस्थित एक प्लेट पाडणार आणि स्टिचिंग करून घेणार आहेत. कापडवर कटिंग आहे म्हणून जर आपण पेपरवर कटिंग करतो तो बेल्ट तिथून कट करत परत जॉईंट देतो, म्हणजे मग तेवढाच बेल्ट आपल्याला इथं घेता येतो. आता आपली इथं स्लीव्ज कटिंग राहिलेली आहे. स्लीव्ज कटिंग बघणार आणि मग नंतर Kurti Cutting बघणार आहेत. घागरा, ब्लाऊज प्लस Kurti Cutting संपूर्ण कटिंग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तर लक्षपूर्वक तुम्ही जर बघत असणार तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. नेहमीची आपली एल्बो स्लीव जशी असते त्याच पद्धतीने मी इथं ड्राफ्टिंग करते सर्व काही, आणि स्लीव्जला मात्र मी एकच जो आहे तो आकार इथं राहू दिलेला आहे. स्टिचिंग करत असताना मी पुढचा शेप देणार आहे. आता खालचा आपला हा जो काट आहे तो एक्स्ट्रा आहे तो आपण कट करणार बरोबर.
आणि सॅटनच्या अस्तरवरती सर्वप्रथम मी Kurti Cutting तुम्हाला इथं दाखवणार आहे, कारण Kurti Cutting झाली का मग उरलेल्या सॅटनच्या अस्तरमधून आपण ब्लाऊज कटिंग करणार आहेत. तर कुर्तीसाठी लागणारे माप मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी मापानुसार घडी घातलेली आहे. ठीक आहे, तर इथं आता आपण काय करणार आहेत, जे माझे मोकळे पदर आहेत वरच्या दिशेने ओपन पार्ट, तिथंच मी स्केलच्या मदतीने सरळ एक लाईन मार्किंग करून घेते की जेणेकरून तिथून आपल्याला उंचीचे माप खाली टाकता येणार आहे आणि बंद कापड जो आपला खाली शिल्लक राहील तो आपल्याला ब्लाऊजच्या कटिंगमध्ये कामात येऊ शकतो. ठीक आहे, उंची प्लस दोन इंच मी वीस वरती मार्किंग केलेले आहे. अशा पद्धतीने खाली देखील एक सरळ मार्किंग आपली इथं झालेली आहे. आता इथं आपण वरती बरोबर शोल्डरचं माप घेणार आहेत साडेसात इंच, तसंच मुंडा देखील आपण इथं साडेसात इंचाचा घेणार आहेत बरोबर. इथं छातीचे माप घेणार आहे चौथा प्लस दोन इंच.
आणि इथं आपण खाली सीटघेरचं माप घेणार आहेत. सीटघेरच्या चौथा प्लस एक इंच, इथं कमरेच्या चौथा प्लस दोन इंच असे आपले मापं घेतल्यानंतर आपण हा आकार दिला आणि छानपैकी मुंड्याचा काटकोन इथं तयार केला.
म्हणून आपण फक्त एकच अस्तर लावून याला शिवून घेणार आहेत. आता राहिलेल्या कापडमध्ये आपण आपलं हे जे काही कॉटनचं अस्तर आहे आणि कॉटनचं आपण जे ब्लाऊज कटिंग केलेलं आहे ते संपूर्ण पॅटर्न आपण व्यवस्थित असे इथं ॲडजस्ट करत छानपैकी ठेवून कटिंग करणार आहेत. ब्लाऊज ट्रिपल अस्तरमध्ये असणार आहे, कॉटन, सिल्क आणि हा मेन कापड. आता आली बारी याची. जो डिझाईन आपल्या कपड्यावरती येतो, आता राजपुती पोशाखवर जर तुम्हाला एकच बाजूला डिझाईन दिसत असेल तर ती कुठं घ्यायची असते, तर ती घ्यायची असते आपल्याला कुर्तीवरती पुढे. कुर्ती म्हणजेच टॉप, आपले ड्रेसचे टॉप जसं असतं त्या प्रकारे आपल्याला शॉर्ट टॉप बनवायचा आहे. ह्या पोशाखचा मेन लुक तसाच आहे. तर पुढच्या फ्रंट पार्टवरती आपलं हे जे पॅच आहे, जे डिझायनर वर्क आलेला आहे तो आपला पुढे येणार आहे पुढच्या पार्टवरती. जेवढी आपल्याला घडी घालायची आहे म्हणजे जेवढी गरज आहे तेवढीच घडी घालायची आहे आणि तिथं आपल्याला हे जे आपलं पॅटर्न आहे ते व्यवस्थित छान प्रकारे असं ॲडजस्ट करायचं आहे. कापड एकदम बारीक आहे म्हणून आपण त्याला सॅटन आणि कॉटन असं लावलेलं आहे. पण आता ह्या जॉकेटला मी कॉटन लावलेलं नाही, फक्त सॅटनचे जास्त वापरमध्ये घेतलेलं आहे. आपलं वरचं टॉप कट झाल्यानंतर ब्लाऊजसाठी मी कापडची अशी घडी घातलेली आहे आणि संपूर्ण पॅटर्न मी आता बरोबर व्यवस्थित आधी ठेवून चेक करते की कुठं कशा पद्धतीने माझे पॅटर्न इथं ॲडजस्ट होत आहेत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल, फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण आता पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत, म्हणजेच ह्याच ब्लाऊजच्या स्टिचिंगच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.